नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज आलोय आजनगावमधील शेतकरी श्री मंगेशभाऊ लबडी यांच्या शेतामध्ये. यांनी आपल्या शेतामध्ये कपाशीची लागवड केली आहे आणि या कपाशीमध्ये त्यांनी एक नवीन प्रयोग या ठिकाणी चालू केला आहे, ज्यामध्ये ते कपाशीच्या झाडाच्या गळफांद्या ज्या आहेत त्या कट करणं या ठिकाणी चालू केलं. जाणून घेऊ त्याच्याबद्दल यांच्याकडून सविस्तर माहिती. नमस्कार मंगेश भाऊ.
नमस्कार विवेक भाऊ.
मंगेश भाऊ, मला सांगा, तुम्ही या कपाशीमध्ये गळफांद्या कट करत आहे, नेमके याचे आपल्याला काय फायदे होत?
सगळ्यात मोठी तर झाडांची संख्या वाढते. जे आपण 4.5 फूट जर अंतर ठेवलं तर झाडाची संख्या साधारण एक 9,000पर्यंत येते. इथे एकरी साधारण 14,500 झाडं बसतात. साधारण आपण इथे 3 फूट अंतर घेतलेलं आहे आणि साधारण 40 ते 45 दिवसानंतर आपल्याला गळफांद्या ज्या आहेत त्या लक्षात येतात आणि गळफांद्या ज्या आहे ह्या तलवारीसारख्या झाडाशी स्पर्धा करतात आणि त्या झाडाच्या बरोबरीने वाढतात आणि झाडाला लागणारं 70% जे अन्नद्रव्य आहे ते पूर्णपणे घेतात. त्याच्यामुळे त्याला लागणारे बोंडांचं वजनही ॲक्च्युअल कमी असतं आणि फळफांद्याला जे बोंड लागतात त्यांचं वजन फार कमी पडतं. तर आपल्याला ॲटलिस्ट 5 ग्राम तरी बोंडाचं वजन भरलं पाहिजे. पण या गळफांद्या ज्या असतात त्या पूर्ण अन्नद्रव्य स्वतः घेत असल्यामुळे बाकीच्या बोंडांना कापूस देत नाही, वजन भरत नाही त्या बोंडांचं. त्यामुळे याच्या जर का आपण जर का गळफांद्या काढल्या तर त्याच्यामुळे आपल्या बाकीच्या यांचं अन्नद्रव्य जास्त मिळाल्यामुळे त्यांचं वजन वाढतं, बोंडांचं वजन वाढतं आणि झाडांमध्ये दाटणी होत नाही आणि त्याच्यामुळे जे आपले पातेगळ होते ती सुद्धा होत नाही आणि प्रॉपर सूर्यप्रकाश मिळतो त्याला.
अच्छा
सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे प्रॉपर त्याची वाढ होते आणि 3 ते 3.5 फुटानंतर याचा शेंडा सुद्धा खुडला तरी सुद्धा आपण याची वाढ आपण थांबवू शकतो.
अच्छा, तर ह्या ज्या अच्छा, दुसरं मला सांगा, आता ज्या फळफांदी आणि गळफांदी हे शेतकऱ्यांनी कशी ओळखली पाहिजे व कुठून कट केली पाहिजे, हे थोडंसं तुम्ही प्रॅक्टिकल आम्हाला दाखवा.
साधारण आपण 45 दिवसानंतर आपल्याला लक्षात येईल की बा ही सगळ्यात खालून 3 फांद्या, ॲटलिस्ट 3 फांद्या तरी ह्या गळफांद्या असतात, ह्या पूर्ण झाडाशी स्पर्धा करतात आणि ह्या तलवारीसारख्या पूर्ण वाढतात वरती.
या
आता ही जी आहे ही गळफांदी आहे,
अच्छा, म्हणजे झाडाला समांतर ही उभ्या उभ्या दिशेने वाढणारी जी फांदी आहे ही गळफांदी आहे आणि जे बाकी याच्यावर ज्या पात्या आहेत आणि सरळ इकडे वाढत आहेत म्हणजे साईडला वाढत आहे ती फळफांदी आहे.
समांतर गळफांदी आहे आणि ती फळफांदी आहे,
तर आपल्याला कट जे करायची आहे ती गळफांदी करायची आहे.
ती गळफांदी करायची आहे. आणि अजून एक त्याचं एक हे आहे की फांदी निघाल्यानंतर पहिले जर का पान लागलं तर ही गळफांदी होते आणि ही जी आहे ही फळफांदी आहे. इथे सुरू झाल्यानंतर हे पहिलंच याला नॉळ लागलेली आहे, पातं लागलेलं आहे, त्याच्यामुळे ही फळफांदी आहे.
पाता आहे.
तर हे ओळखण्याचं सगळ्यात सोपं तंत्र आहे.
अच्छा अच्छा, याची सर्वात म्हणजे महत्वाचं म्हणजे हे कुठून कट करायची आपल्याला?
ही साधारण झाडापासून 1 इंचाच्या अंतराने कट करायची,
अच्छा, खाली बुळापासून 1 ते 1.5 इंचापासून अंतराहून कट करायची.
1.5 इंचापासून याला कट करायची आणि खालपासूनच ह्या साधारण 3 तर राहतात, 2 ते 3 तर राहतातच, कच्चीच झाडांना 4 राहतात.
अच्छा, Okay okay. चला तर आपण मंगेश भाऊकडून आज जाणून घेतलं आहे की त्यांनी त्यांच्या शेतामध्ये हा पूर्ण अर्ध्या प्लॉटमध्ये तर त्यांचा प्रयोग झालेला आहे. गळफांद्या त्यांनी पूर्णपणे ज्या आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत.
ज्याचा त्यांनी फायदा सांगितला की त्यांच्या शेतामध्ये जे काही दरवर्षी दाटी होते कापसामध्ये, ती दाटी या गळफांद्या काढल्यामुळे होणार नाही. सोबतच पातीगळसुद्धा कमी होईल आणि झाडाला पूर्णपणे अन्नद्रव्य जे आहेत ते पूर्ण झाडाला मिळतील, ज्यामुळं मुख्य फांदीवर असणारे जे बोंड आहेत त्याची भरण चांगली होईल. असा या गळफांदी काढण्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी जिथं शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी हे गळफांदी काढल्यास त्यांना नक्कीच कापसाच्या उत्पादनामध्ये याचा फायदा होईल. धन्यवाद.